महाराष्ट्र शासन तसेच आर्टी शैक्षणिक संस्था मुंबई यांच्या वतीने आज नागपूर या ठिकाणी साहित्यरत्न आण्णाभाऊ साठे साहित्य संमेलन संपन्न झाले. या साहित्य संमेलनास लहुजी शक्ती सेनेचे प्रदेश महासचिव बालाजीभाऊ गायकवाड वक्ता म्हणून उपस्थित होते. त्यांनी अण्णाभाऊंचा क्रांतिकारी विचार शब्दरूपी मांडण्याचा प्रयत्न केला. यावेळी आर्टी व बार्टीचे महाव्यवस्थापक डॉक्टर सुनील वारे तसेच निबंधक इंदिरा अस्वार मॅडम यांच्या हस्ते सन्मानचिन्ह तसेच प्रमाणपत्र देऊन सत्कार करण्यात आला. यावेळी महाराष्ट्रभरातून अनेक साहित्यिक, विविध क्षेत्रातील राजकीय व्यक्ती, प्रशासकीय अधिकारी तसेच राज्यमंत्री ॲडव्होकेट आशिष जयस्वाल यांच्यासह विठ्ठल भाऊ ताटे, बप्पा कांबळे तसेच लहुजी शक्ती सेना नागपूर शहरातील असंख्य पदाधिकारी उपस्थित होते. आक्रोश मराठी न्यूज, नागपूर.
मित्रांनो, आज तुम्हाला माहित आहे अण्णाभाऊंनी ज्या कादंबऱ्या लिहिल्या, कथा लिहिल्या, जे कथासंग्रह लिहिले, त्या सर्व कथासंग्रहामध्ये त्यांचे जे नायक आहेत, नायिका आहेत, या सर्व बंड करणारे नायक आणि नायिका आहेत. त्या अण्णाभाऊंच्या साहित्यातनं आपल्याला बंड करायला शिकवलं आहे. तुम्हाला माहित आहे फकीरा कादंबरी एकोणीसशे एकसष्ट साली त्या कादंबरीला महाराष्ट्र सरकारने प्रथम पारितोषिक दिलं. त्या कादंबरीमध्ये अण्णाभाऊ फकीराचं वर्णन करताना ज्या पद्धतीनं, ज्या शब्दामध्ये वर्णन करतात, अक्षरशः फकीरा वाचताना असं वाटतं की डोळ्याच्या समोर आपले सर्व चित्र ते घडत आहे. त्या फकीराच्या गुटीतनं, फकीरानं दरोडा टाकलेल्या गुटीतनं मी गुटी पेलोय, त्या ओंजळीमध्ये टाकलेल्या ह्याच्यातनं प-, सुरतीच्या पैशाची मी गुटी पेलो म्हणून उतराई म्हणून मी फकीराला या जगासमोर मांडण्याचा प्रयत्न केला. अशा पद्धतीनं अण्णाभाऊ फकीराच्या माध्यमातून लिहित असताना आज तुम्हाला माहित आहे की मातंग समाजाची चळवळ आज वेगळ्या दिशेला जात आहे. गेल्या दहा वर्षापूर्वीचा मातंग समाजाची चळवळ आम्ही पाहिलेली आहे. मातंग समाजाच्या चळवळीनं अण्णाभाऊ असतील, लहुजी असतील आणि इतर महापुरुष असतील, या महापुरुषांना आदर्श ठेवून.